148मध्ये महाराजांनी हा गड जिंकला होता.
चोर दरवाजा, शिवलिंग पण आहे. आम्ही आता वर आलोय, पण आम्हाला उतरताना वाट भेटत नाही आहे. दुर्गरत्न प्रतिष्ठानची जी काही मुलं आहेत ना, तर 4 वाजता आलेत गडकिल्ले संवर्धनासाठी. जय शिवराय मित्रांनो. तर आज चाललो ट्रेकिंगसाठी घोसाळगडावरती आणि लास्ट ट्रॅक होता हा तलगडावरती. आणि हा गड आहे ना जवळच आहे तलगडापासून. घोसाळगड हा अराऊंड 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि रोहातून 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता चाललो आहे घोसाळगडावरती आणि माझ्यासोबत आहे श्रवण आणि प्रणव आणि आहे प्रतीक. तर आता आम्ही आहोत तांबडी या गावामध्ये, म्हणजे आणि इथून 2-3 किलोमीटर आताच राहिले फक्त. तर आता आपण डायरेक्टली भेटूया घोसाळगडाच्या पायथ्याजवळ. सो मित्रांनो, हे बघा समोर दिसतोय ना, हा बघा, हा समोर जो दिसतोय ना हा आहे घोसाळगड. आता जस्ट आपण पायथ्याजवळ त्याच्या पोहोचू. घोसाले गाव जे आहे ना, ते गाव तर खाली पायथ्याजवळच गाव आहे घोसाले गाव. तर मित्रांनो, आपण घोसाळगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. बघा, घोसाळगडाचं हे आहे गेट आहे आणि ते घोसाळगड म्हणजे त्याला वीरगड पण असं म्हटलं जातं. तर आता आपण जाऊया डायरेक्टली वरती. हा जो पॅच आहे ना, थोडीशी चढ आहे, दमायला होते. तर आता आपण पोचलो घोसाळगडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. तर आपण आता गडावरती जातोय. तर जशी तुम्ही आपण एंट्री केलीत ना, तर हे बघा, एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला लगेच समोर चोर दरवाजा दिसतोय. हे बघा, हा आहे चोर दरवाजा. तर बघूया आतमध्ये जाऊन. हा जो दरवाजा आहे ना, डेंजर. हे बघा, हा आहे चोर दरवाजा. म्हणजे तुम्ही इथून खालतून उतरण्यासाठी हे बघा, हा जो रोड दिसतोय ना, इथून आहे हे चोर दरवाजा. हे बघा, आणि चोर दरवाजानंतर आपण हे तो वर गेलो ना की पाण्याची टाकी आहे. ही आहे पाण्याची टाकी, खूप खोल आहे बघा. तर इथे हे दोन शरपशिल्प आहेत. तो म्हणजे जे खालती पडलाय तो कोरलेला आहे, तर त्याला काय बोलतात?
हा हा मेहरब मेहरब
मेहरब का? थांब दाखवूया आपण.
कुठल्या मंदिराचा आहे का कसला आहे?
हा, हे जे आहे ते मेहरब आहे ना, आणि हे जे वरती आहे हे जे आहे ते चक्र आहे, बरोबर ना?
चक्र आहे ते कसलं तर ते शरबाचं आहे, पाचशे शेपूट आहे का ते दुसरं काय आहे अजून?
ओके,
शरब घेते का दोन?
हो. तर हे इकडे जे आहे ना ह्या साईडला हे आहे माची. तर इकडे आपण जाऊन बघून येऊया. तर पहिले म्हणजे जशी आपण एंट्री केली ना घोसाळगडावरती, तर पहिलं इकडे माची म्हणजे टकमक टोकाकडे आता आम्ही जातोय. आहे टकमक टोक. तर हे आहे टकमक टोक. हे जे दिसतंय ना हे घोसाल गाव आहे. भरपूर मोठं गाव आहे. गावामध्ये सर्व सुखसुविधा आहेत, डॉक्टर आहे, त्याच्यानंतर मग बँकसुद्धा आहे गावामध्ये. तर इथे बघा, हे ऐतिहासिक महाराजांनी बांधलेलं शौचालय पण एक आहे. हे टकमक टोकाचे म्हणजे माचीजवळच आहे. कसं बघा बांधलंय. आणि हे बघा, ही एक खिडकी एक आहे आणि त्या साईडला एक खिडकी आहे. हे बघा, ही एक खिडकी आहे.
छोटासा जाम बारीक आहे रे इथं.
हे बघा, इथे पण दोन पाण्याच्या टाक्या आहेत, त्याच्यामध्ये दगडं पडलेत वरतून. हे एक टाकी आहे, एक टाकी आहे,
इकडे आहे काय?
तिकडे एक टाकी आहे.
पण तिकडे नको, रिस्की आहे जाम.
हां, ही एक पाण्याची टाकी आहे, खूपच आतमध्ये आहे, खांब पण आहेत आतमध्ये.
कुठे गेला डेव्हिड, इथून घे ना.
हे बघा मित्रांनो, जे येतात ना ट्रेकिंगसाठी ते बघा स्वतःचे नावं लिहून जातात. हे बघा कशी नावं लिहिलेत. तर कृपया जर कोणी आलात ना किल्ल्यावरती तर अशी नावं वगैरे लिहू नका, नावं धूम्रपान काही करू नका. शिवलिंग पण आहे नाही, शिवलिंग म्हणजे असतं शिवलिंग, प्रत्येक गडावरती तुम्हाला शिवलिंग दिसेल.
स्टार्टिंगला
तर ही बघा ही एक टाकी, म्हणजे आपण मागाशी किती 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 टाक्या, 3 टाक्या बघितल्या, 4 नाही वरती आतमध्ये आहे ना 4, ही 5वी टाकी, खांब टाकी.
तीन टाक्या बघितल्या. हा, खांब टाकी.
आणि प्रत्येक ठिकाणी संरक्षण म्हणून हे बघा हे असं रेलिंग केलेली आहे. ही बघा एक तोफ आहे, इथे एक तोफ आहे. तलगड तुम्हाला दाखवतो बघा, तो बघा तो दिसतोय ना, तो तलगड आहे तिकडे त्या साईडला, तो बघा जो दिसतोय ना इथे, हा बघा हा तलगड आहे. ये जा वर जा, अलगद चल. हे थोडंसं म्हणजे गड किल्ल्यावर चढल्याच्या नंतर लेफ्ट साईडने तुम्ही म्हणजे 360 आहे ना, लेफ्ट साईडने आलात ना की इथून थोडंसं चढण थोडी उंच आहे.
बादशाह लवकर गेला वरती.
हा हे बघा
घाम फुटलेला आहे अशा प्रकारे.
हे थोडीशी चढ बघा, खूप सरळच आहे. घाम फुटला, चला बसतोय आता. अर्धा टप्पा पार केलाय, अजून थोडासा राहिलाय.
थोडंसं तलगडपेक्षा हे जे गड आहे ना थोडंसं ट्रेकिंगसाठी अवघड आहे. अवघड म्हणजे थोडीशी वाट आहे ना, तर ती उतरण्यासाठी हे इथून पाय सरतंय,
काय धरकणार या झाडांना पकडून या सगळ्या.
हे सावकाश जा.
तो किल्ला हे ध्वज दाखव, ध्वज.
त्या वरतून तिकडून वर आलोय आणि वर येऊन झाल्याच्या नंतर हा जो आहे ना ह्या साईडने तिकडून पाठी मागून मग आता परत आम्ही उतरतोय एंट्रीला. हे श्रवण सावकाश जा, हे आहे का बघा पहिले. श्रवण थांब थांब, त्याला जाऊ दे. आम्ही आता वर आलोय पण आम्हाला उतरताना वाट भेटत नाही आहे. मे बी आम्ही जिथून आलो तिथूनच रिटर्न जावं लागतंय की दुसरीकडून कुठून आहे वाट बघतोय आता आम्ही. वारा पण सुटलाय. हे वर पुढं नको जाव, चप्पल आहे पायात.
पण नाही.
काय चला मग ह्या साईडनं इकडनं
परत तिकडून
चल ये अलगच आहे. इथून नाही काय बघ बघ. तर आम्ही ज्या रोडनी वर चढलो होतो ना, तर परत आम्हाला उतरायला नाही तर परत त्याच रोडनी खाली उतरावं लागेल. हे बघा, हे पूर्ण असे उतरायला आहे, तर स्लो स्लो जावं लागेल. सावकाश जाऊ दे रे. हे चप्पलवाल्या
गेला तो खाली.
सावकाश. तुम्हाला जर वर यायचं असेल ना तर
नका येऊ वर.
नका येऊ वर. <laughs>
उतरताना रस्ता नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकता कसे उतरतोय. थोडंसं अवघड आहे आणि पूर्ण असं उंच आहे, सरळच आहे. हा बघा, हा कसा पोरगा बघा कसं जातोय, कारण की भीती वाटते, पाऊस पडलाय ना तर सरकतोय.
आणि बघा दुसरी पण तोफ आहे इथे, दुर्गरत्न प्रतिष्ठान त्याने आणलेली. बघा ही एक आहे पाण्याची टाकी. मग टोटल I think 6-7 पाण्याच्या टाकी आम्हाला दिसल्या घोसाळगडावरती. इकडे काय काय नसेल. आणि ही आता ह्याच्या ही पण खूप खोल असेल, पण सर्व माती त्याच्यामध्ये पडून ते आता पूर्ण भरलेले आहे मातीने. तर मित्रांनो हे बघा, गड किल्ले संवर्धनासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठानची जी काही मुलं आहेत ना, तर ती उत्तम प्रकारे असे संवर्धन करतात आपल्या गड किल्ल्यांचं. आणि हे जे काम आहे ना, हे जे काम आहे तर ते गव्हर्नमेंटचं आहे, पण गव्हर्नमेंट काही लक्ष देत नाही. त्याच्यासाठी जे काही प्रतिष्ठान आहे तर रोहामध्ये किंवा अजून कुठे, तर ते प्रतिष्ठान गड किल्ल्याचं संवर्धन करतात. तर हे बघा मुलं आहेत, मुलीसुद्धा आहेत. किती खोल आहे बघा विहीर.
ए बाय चल उठ आणि फेक पटपट.
ही जी मुलं आहेत ना ती पहाटे 4 वाजता आलेत गड किल्ले संवर्धनासाठी. तर आता वाजलेत 4, अजून पण त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे. बघा किती, हां
4 दिवस इथेच आहेत. 4 दिवस.
4 दिवस कंटिन्यू येत आहेत. आणि खूप काम जे गड किल्ले संवर्धन आहे ना त्याचं काम ते खूप उत्तम प्रकारे करत आहेत. तर हे जर आहे ना, हे जे काम आहे ना, हे आहे गव्हर्नमेंट सरकारचं आहे, पण ते काही लक्ष देत नाही त्याच्यामुळं. आणि हे जर आपण गड किल्ले संवर्धन जर केलं नाही ना, तर पुढच्या येणाऱ्या पिढीला हे काही तुम्हाला गड किल्ले दिसणारच नाही. म्हणजे त्याच्या टाक्या म्हणा, त्याच्यानंतर काही दिसणार नाही. तर त्यासाठी जे पण खूप सारे प्रतिष्ठान आहेत तर ते हे कार्य हाती घेतात आणि खूप उत्तम प्रकारे असे पार पडतात. तर जय शिवराय मित्रांनो, तर मी आता आहे घोसाळगडावरती. तर गडाचा आपण इतिहास पाहिलात ना, तर 1648मध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकला होता.
तर ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला म्हणजे बारामाही इथे पाण्याच्या टाक्या दिसणार पिण्याच्या. त्यानंतर तुम्हाला इथे गुप्त दरवाजेसुद्धा आहेत. त्याच्यानंतर शौचालयसुद्धा बांधलेले अजून तुम्हाला तसेच दिसणार, व्यवस्थित आहे, अजून का त्याची पडझड झाली नाही आहे. तुम्हाला इथे बुरुजसुद्धा दिसणार, तर ते बुरुजांची थोडी काही पडझड झालेली आहे, बाकी सर्व व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर ह्या गडावरती खूप छान म्हणजे खूप सुंदर प्रकारे असं ह्याचं गडकिल्ले संवर्धन जे काही प्रतिष्ठान आहेत, आताच आम्ही बघितलं की दुर्गरत्न प्रतिष्ठान म्हणून एक आहे त्या रोहातलं, तर ते पण खूप छान प्रकारे गडकिल्ले संवर्धन करतोय. तर ते पण तुम्ही बघितलं असेल कसं करतोय ते. तर थोडीशी माहिती आपल्याला प्रणव सुद्धा सांगेल. प्रणव सांग बघू.
नमस्कार मित्रांनो, जेव्हा 1648मध्ये महाराजांनी हा गड जिंकला होता, त्यानंतर जी स्वारी इकडे निघाली होती तेव्हा सिद्धीने हा किल्ल्याला वेढा घातला होता. त्यानंतर अफजल खानाचा वध झाला अशी बातमी सिद्धीला समजली तेव्हा त्याने हा वेढा उठवला. नंतर पुरंदराच्या तहामध्ये जे महाराजांनी 12 किल्ले नेमले होते त्यामध्ये घोसाळगड हा प्रमुख किल्ला होता. तसंच नंतर मग महाराजांच्या निधनानंतर परत मुघल इथे येऊन स्थायिक झाले. काही वर्षानंतर पुन्हा पेशव्यांनी हा किल्ला जिंकला होता. त्यांच्या देखरेखीमध्ये हा किल्ला होता.